पहिली कन्सेप्ट आहे ॲटिट्यूड फॉर्मेशनला किंवा ॲटिट्यूडला अफेक्ट करणारी, that is classical conditioning, ज्याला मराठीत अभिजात अभिसंधान असं म्हणतात. मराठी मीडियमनी इंग्लिश वर्ड पण लिहून घ्यायचे आहेत, classical conditioning. दुसरं, इथे मी जे मराठीचं वर्जन देतोय ते अधिकृत किंवा आपण ज्यांना म्हणू संदर्भ पुस्तकं आहेत त्याच्यातून आलेल्या गोष्टींमधून आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्या तरी एखाद्या पुस्तकामधला म्हणजे क्लास मटेरियल किंवा ह्याच्यातलं वगैरे म्हणून हा शब्द वेगळा वापरलाय असं म्हणत असाल तर त्याच्याविषयी आपण फार आर्ग्युमेंट न ठेवता जे मी सांगतोय त्याचा खूप मेहनत घेऊन ते सांगतोय, एवढा विश्वास ठेवून ते तुम्ही काय करायला पाहिजे, ऐकलं पाहिजे. ठीक आहे. classical conditioning, अभिजात अभिसंधान. ॲटिट्यूड निर्माण होण्यासाठी, ॲटिट्यूड फॉर्म होण्यामध्ये आणि तो टिकवून ठेवण्यामध्ये सगळ्यात मेजर फॅक्टर आहे क्लासिकल कंडिशनिंगचा. ठीक आहे. याच्यात दोन शब्द लक्षात ठेवायचे, न्यूट्रल स्टिम्युलस, न्यूट्रल स्टिम्युलाय, तटस्थ उद्दीपक, आणि दुसरं आहे नॅचरल स्टिम्युलाय, नैसर्गिक उद्दीपक. न्यूट्रल स्टिम्युलाय, नॅचरल स्टिम्युलाय. थोडीशी वर्डिंग अवघड असली तरी सिंपल अशी थिअरी आहे क्लासिकल कंडिशनिंगची. याचा एक एक्सपेरिमेंट एका सायकोलॉजिस्टनी केला होता, तो जर समजला तर तुम्हाला ही थिअरी काय समजेल. एक कुत्रा असतो, त्या कुत्र्याला त्या एक्सपेरिमेंटचा पार्ट बनवलेला असतं आणि तो सायकोलॉजिस्ट काय करतो, एक हा classical conditioning पूर्ण तुम्हाला कॉम्प्रिहेन्सिव्हली तुमच्या नोट्समध्ये आहे, त्यामुळे त्याचं काही फार हे घेऊ नका, समजून घ्या. एक बेल ठेवलेली असते, घंटी ठेवलेली असते, ती वाजवली की कुत्र्यासमोर जेवण यायचं. येते लक्षात? एक दिवस झाला, बेल वाजली, कुत्र्यासमोर जेवण येणार. दुसरा दिवस बेल वाजली, कुत्र्यासमोर जेवण येणार. तिसरा दिवस बेल वाजली, कुत्र्यासमोर जेवण येणार. बेल वाजणं हे कुत्र्यासाठी आधी न्यूट्रल होतं. बेल कशासाठी वाजते, बेलचा पर्पज काय, याच्याबद्दल त्याला काय माहित नव्हतं, कारण बेल हा त्याच्यासाठी काय आहे, न्यूट्रल अशी गोष्ट आहे. पण समोर जेवण आलं तर लाळ सुटणं हे माझ्यासाठी काय आहे, नॅचरल गोष्ट आहे. फरक कळलाय?
आता काय झालं, कुत्र्याला एक लक्षात आलं की जेव्हा बेल वाजते त्यावेळेला जेवण भेटते, जेव्हा बेल वाजते तेव्हा जेवण भेटते. सो बेल विषयी जो त्याचा न्यूट्रल ॲटिट्यूड होता तो आता काय झालाय? पॉझिटिव्ह झालाय. कारण त्याला काय वाटतं, बेल वाजल्यानंतर मला काय मिळणार? जेवण मिळणार. मग त्या सायकोलॉजिस्टने काय केलं, एक दिवस बेल वाजवली आणि समोर जेवणच नाही ठेवलं, तरी सुद्धा लाळ आलेली दिसली. म्हणजेच काय की बेल ह्या न्यूट्रल स्टिम्युलसला पण त्यांनी लाळ देऊन, लाळ आले म्हणजे काय, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे. कळलं? हे कळलंय का? सो हे काय झालं, classical conditioning. सतत माझ्यावरती एकच गोष्ट आदळत गेलं, आदळत गेलं, आदळत गेलं की माझा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह बनू शकतो. पाकिस्तान दहशतवाद, पाकिस्तान दहशतवाद, पाकिस्तान दहशतवाद, लहानपणापासून. आधी पाकिस्तान हा शब्द म्हणजे आपण शाळेत गेल्यापासून किंवा पाकिस्तान मुर्दाबाद असंच ऐकत आलोय ना. सो पाकिस्तान हा शब्द आधीसाठी माझ्यासाठी काय होता? न्यूट्रल होता. म्हणजे जन्मताच भारतामध्ये आलोय म्हटल्यावर पाकिस्तानविषयी निगेटिव्ह ॲटिट्यूड असं नसतं ना, तो तयार केला जातोय किंवा हे केला जातोय कशाबाबत, काही दुसऱ्या गोष्टी म्हणजे पाकिस्तान बॅड, पाकिस्तान टेररिझम याच्याविषयी बॅड वाईट याच्याविषयी माझ्याविषयी काय, माझ्या मनात काय आहे, नॅचरल स्टिम्युला आहे. तो माझ्या पाकिस्तानशी असोसिएट झाला, जो न्यूट्रल गोष्ट आहे, तर माझं काय तयार होणार आहे, classical conditioning. महिला weak, woman weak, woman leadership जमत नाही, महिला अशाच असतात. हे जे माझ्यावरती सतत रिइन्फोर्समेंट केली जाते कशी, लहानपणापासून. म्हणजे आधी महिलांविषयीचा माझा ॲटिट्यूड काय असणार आहे, न्यूट्रलच असणार आहे, पण तो सतत दुसऱ्या शब्दांशी जोडून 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 काय होणार आहे, निगेटिव्ह होणार आहे. त्यामुळे classical conditioning आपल्या ॲटिट्यूडवरती खूप मोठा प्रभाव पाडते. लहानपणापासून ती प्रक्रिया सुरू झालेली असल्यामुळे classical conditioning मधून निर्माण झालेला ॲटिट्यूड चेंज करणं अवघड जातं. आणि याचाच जर दुसऱ्या पद्धतीने तुम्ही बघितलं तर classical conditioning मधून जर चांगले ॲटिट्यूड डेव्हलप केले तर ते पण काय होऊ शकतात, लॉंग टर्मसाठी डेव्हलप होऊ शकतात चांगल्या प्रकारे. म्हणजे मी लहानपणापासूनच स्त्री पुरुष समानता, स्त्रियांविषयी सकारात्मक अभिवृत्ती याच्यामधून डेव्हलप केलं, वुमेन स्ट्रॉंग असोसिएट करत गेलो तर काय होणार आहे, त्या classical conditioning मधून जी माझी ॲटिट्यूड किंवा अभिवृत्ती निर्माण होणार आहे ती कशी असेल, पॉझिटिव्ह असेल. कळलंय का? classical conditioning मध्ये तुमचे पालक, तुमच्या आजूबाजूचे शिक्षक किंवा जवळची लोक हे जास्त मेजर रोल प्ले करतात. बट सध्या सोशल मीडिया किंवा सध्या तुमच्या आजूबाजूला असणारी लोक, मीडिया खास करून ही जास्त रोल प्ले करते, कारण मीडिया ते ग्लोरीफाय करून ते शब्द काय करते, परत परत एका गोष्टीसोबत वापरत राहते. अजून एखादा गोष्ट सांगता येईल का तुम्हाला की असं एखाद्या गोष्टीविषयी आपण आधी न्यूट्रल असू शकतो, याचा पण एक्सपेरिमेंट झाला होता बघा, की काही लोकांना अशा देशांची माहिती सांगितली गेली की ज्या देशांबद्दल त्यांना काहीच माहित नव्हतं. स्वीडन, नॉर्वे. मी असं म्हटलं स्वीडन हॅपी, म्हणजे त्या लोकांसोबत शब्द काय वापरले गेले हे चांगले चांगले शब्द. काही देशांसाठी शब्द नकारात्मक वापरले गेले, पाकिस्तान सॅड, पाकिस्तान बॅड. तर ते काय झालं, त्यांना आधी पाकिस्तान कोण आहे माहित नव्हतं, त्यांच्या पाकिस्तानविषयी काय झालं, निगेटिव्ह ॲटिट्यूड झाला. स्वीडन विषयी काय झाला, त्या देशाविषयी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड झाला. कळलंय का classical conditioning? काही डाऊट आहे का classical conditioning मध्ये? अभिजात अभिसंधान राहील लक्षात. न्यूट्रल स्टिम्युलाय असतो ज्याच्याविषयी मी तटस्थ असतो, पण एक सतत त्याच्याविषयी माझ्यावरती गोष्ट नॅचरल स्टिम्युलाय असलेली जोडली जाते आणि त्याच्यामुळे जो निर्माण होणारा ॲटिट्यूड आहे तो पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असू शकतो.